शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या राजस्थानमध्ये परतीच्या पावसास अनुकूल असे वातावरण आहे. बारा तारखेपासूनच वातावरण आहे, परंतु हा राजस्थानमधून पाऊस हा एकोणीस, वीस आणि एकवीस तारखेला राजस्थानमध्ये पडणार आहे आणि तिथून हा परतीचा पाऊस हा वीस एकवीस पासून परतीचा निरोप घेण्यास प्रारंभ करणार आहे आणि एकवीस तारखेला देखील याचा प्रभाव हा महाराष्ट्रात येणाऱ्या परतीच्या पावसाचा पावसास अनुकूल असे वातावरण राहणार आहे. तर सध्या नवी दिल्ली, आग्रा, सीतापूर, कानपूर या भागामध्ये पावसाचा हा जास्त जोर आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्र राजस्थानमधून एक अठरा तारखेपासून अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला राजस्थानमध्ये पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस अठरा तारखेला राजस्थानच्या कोटा या भागामध्ये राहणार आहे. कोटा या भागातून तसे जयपूर या भागामध्ये राजस्थानच्या पाऊस हा आणि तिथून काटा पाय हा अठरा, एकोणीस, वीस तारखेला राहणार आहे. पण एकवीस तारखेपासून हा राजस्थानमधून काढता पाय घेण्यास सुरू करणार आहे आणि हा पाऊस वीस तारखे एकोणीस तारखेला देखील राजस्थानमध्ये चांगला जोरदार राहणार आहे एकोणीस वीस तारखेला. आणि हा पाऊस शेतकरी मित्र राजस्थानमधून परत परतण्यास सुरुवात होणार आहे. वी एकोणीस वीस तारखेपासूनच राजस्थानमधून परतण्यास सुरुवात होणार आहे. पण एकवीस तारखेला देखील राजस्थानमध्ये पाऊस राहणार आहे आणि हाच पाऊस एकवीस तारखेला महाराष्ट्रात दाखल होणार आहे. हा पाऊस एकवीस तारखेला महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यात दाखल होण्याचा अंदाज आहे. जे पाहिलं असता महाराष्ट्रात विदर्भ साईड आणि विदर्भ तसेच जवळजवळ महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यात हा पाऊस दाखल होणार आहे एकवीस तारखेपासून आणि एकवीस तारखेला बऱ्याच जिल्ह्यांमध्ये याचा चांगला प्रभाव राहणार आहे. तर एकवीस तारखेला महाराष्ट्रातील नागपूर, अकोला, अमरावती, लोणार, नांदेड, लातूर, सोलापूर या भागामध्ये जास्त प्रभाव परतीच्या पावसाचा राहणार आहे. तसेच खंडवा, जळगावचा काही भाग या भागामध्ये देखील परतीचा पाऊस हा चांग एकवीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्याचा प्रभाव चांगला जाणवायला सुरू होणार आहे. परभणी, नंदुरबार, मालेगाव, नाशिक, इकडे पाहिला असता पालघर, ना मुंबई, ठाणे, दापोली, सातारा, पुणे, अकलूज, कोल्हापूर एकवीस तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि एकवीस तारखेपासूनच हा परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा परतीचा पाऊस जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत राहण्याचा सध्या तरी अंदाज आहे. परंतु सध्या हा एकवीस तारखेपासून चांगल्यापैकी सुरू होण्यास प्रारंभ झाला आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या शेतीतील काही कामे असतील तर आपल्या.
वीस तारखेच्या आतच सर्व काम करून घ्या, का तर एकवीस तारखेपासून पावसास पुन्हा प्रारंभ होत आहे परतीच्या पावसाला. आणि हा पाऊस पुढील किती काळ राहील हे आपण येणाऱ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. हा किती दिवस राहील हा येणाऱ्या काळावर राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि ही व्हिडिओ योग्य जर वाटला तर हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. नमस्कार. आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.